गृहपाठाच्या वह्या उघडा. मला समजलं नसतं, पण हे का समजलं? मी प्रत्यक्षात तुमच्या समोर लाईव्ह आहे, दर्शन लाईव्ह आहे, त्याच्यामुळे समजलं. मी तुमचं घेते दर्शन, तुम्ही माझं नाही टेन्शन घेऊ नका. हा, आता हे बघा, उंची राणी लक्ष द्यायचा. उंची पस्तीस आहे, त्याच्यामध्ये एक इंच ऍड केलं छत्तीस. उंची किती जरी असेल त्याच्यामध्ये एक इंच ऍड करायचं कंपल्सरी. जास्त जर घेतलं तर इथं तुम्हाला जास्त कट करा, दुमड द्यावा लागेल. जर नाही दिलं तुम्ही अर्धाच दिलं तर तुमचा शोल्डर वगळतो, त्याच्यामुळे आपण किती ठेवायचं, एकच इंच ठेवायचं. त्याच्यानंतर इथं गळा रुंदी टाकायचं. किती आहे गळा रुंदी? अडीच. हम्म गळा रुंदीच्या खाली काय घेतलं आपण? गळा उंची किती आहे? पाच. शक्यतो गळा उंची कमीच ठेवायचं. हा, आणि जर बसत नसेल तर आपण जे हुकासाठी कट तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही समोर सुद्धा करू शकता ड्रेसला, आणि पाठीमागं किंवा समोर दोन्ही साईडला. हम्म त्याच्यानंतर काय केलं आपण, याला बॉक्स करून घेऊन गळ्याचा आकार दिला. गोल हवं तुम्हाला, चौकोनी हवं, कसं हवं तसं याच्यामध्ये द्यायचं, षटकोन कुठला हवं असेल ते. त्याच्यानंतर इथं शोल्डरच्या खाली मोंढा. आता याच्यामध्ये मोंढा वाढला, ड्रेसमध्ये कंपल्सरी सहाच राहणार. लहान जर दहा वर्षाखाली म्हणलं तर साडेचार, पाच, पाच किंवा सव्वा पाच असं ठेवायचं. हम्म त्याच्यानंतर इथं काय घेतलं आपण, छातीची घडी. छाती किती आहे? बत्तीस. त्याचा चौथा भाग किती झाला? आठ. त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन नऊ. ड्रेसाला मार्जिन कमी जर ठेवलं तर फिनिशिंग व्यवस्थित येते. नवीन नवीन आहे तर तुम्ही थोडंसं अर्धा इंचानं वाढवा. फिनिशिंग नाही आले तरी चालेल, पण तुम्हाला शिवता आलं पाहिजे. हम्म हे झालं का? तर लक्ष द्या आता. हे काय काय टाकलं आपण? पूर्ण उंची, गळा रुंदी, गळा उंची, शोल्डर, मोंढा, छातीची घडी आणि चौथा भाग त्याचा. एवढं समजलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये काय वाढलं? कंबरची उंची. हम्म कंबरची उंची झाली तिथून पुढे कंबर घेर, त्याचा चौथा भाग केला. हा किती आला? आठ. दोन्ही मिळून हे शेप आले का व्यवस्थित? आले. जे छाती आहे तेच आपलं काय आले? शीट घेर. एवढं लक्षात ठेवायचं. आता किती आहे शीट उंची? एकोणीस. हम्म त्याच्यानंतर शीट घेर टाकायचं त्याच्या अपोजिट बाजूला समोरच आतमध्ये. कंबरची उंची then कंबर घेर, शीटची उंची, शीट घेर. कुठून घेते मी? वरूनच. हा, इथून सोडून घ्यायचं नाही खाली एकोणीस, इथूनच दोन्ही पण. कमरची उंची बी इथंच आली आणि शीटची उंची पण इथूनच आली. दोन्हीला एकदाच मार्क करायचं वाटलंच तर. हे कमरची उंची, लगेच शीटची उंची. हे कंबर घेर, त्याचा चौथा भाग सात, मार्जिंग एक आठ. हे लगेच शीटचा चौथा भाग आठ, त्याच्यामध्ये मार्जिंग एक नऊ. हे झालं. इथून एकदम सरळ लाईन वाढायची खाली कटसाठी, जेवढं उंची झाली तेवढं त्याच्यात सरळ. आणि हे अर्धा इंच कधी घ्यायचं इकडं बाहेर? जेव्हा हेल्दी एखादी हेल्दी महिला किंवा मुली आली त्यांच्यासाठी आपल्याला अर्धा इंच. इथं मग अर्धा इंच कसा वाढवायचा? शीटचा चौथा भाग ज्याचा जेवढा असेल तेवढा. आता इथं बत्तीस आहे, त्याचा चौथा भाग किती आला? आठ. त्याच्यामध्ये इथं मार्जिन मी किती केले? एक इंच केले, नऊच. का तर हे स्लिम आहे मुलगी, हम्म कमी बत्तीस छातीचं आहे. याच्यामध्ये मोठा आला तर आपल्याला किती मार्जिन करायचं इथून चौथ्या भागाच्या पलीकडे? दीड इंच. इथं पण येणार का दीड इंच मग? मग हे स्टेप बरोबर होणार का असं?
आलं लक्षात? हं? त्याच्यानंतर हे खाली स्ट्रेट लाईन वाढायची. स्ट्रेट जर वडलं तर तुम्हाला इथं चौकोन जी कट असतो ते एकदम फिटमध्ये फिनिशिंगमध्ये येतं. याला जर गोल तुम्ही आकार घेतला तर थोडंफार तुमचं ते क्रॉस होऊन जातं. आलं का लक्षात हे सगळ्यांच्या आलं?